तर नमस्कार मित्रांनो, तर आज आपण चालू आहे मारुती मंदिर. तर आज हरिविजय ही ग्रंथ बसणार आहे आपल्या मारुती मंदिरामध्ये. तर 40 दिवस ग्रंथ राहते मित्रांनो. तर बघू शकता ही आपले मित्र हो का, हे कृष्णा कवे, तर ही गणेश कवे. तर मित्रांनो बघू शकता आपल्या गावाकडले घर तेन कसे आहेत. तर हो का, तर आपण चालू आहे मारुती मंदिरात. तर मारुती मंदिरात गेल्यावर भेटू आपण, चला. तर मित्रांनो आपण आलो आहे आता मारुती मंदिराच्या जवळ. तर बघू शकता आपण आता जवळ आलो इथं. आता मारुती मंदिरात हरिपाठ चालू आहे. तर बघा, तर हे आहे आपलं मारुती मंदिर पारदेवाडी. पारदेवाडी गावामध्ये मारुती मंदिर आहे. तर बघू शकता इथं हरिपाठ चालू आहे आता सध्याला. तर आपण मध्ये जाऊ शकत नाही आता. तर हरिपाठ चालू आहे. आपल्या इथं पाऊस पडण्यानं आपले पाय चिखलाचे भरल्यात. तरी आमच्या गावातलं पारदेवाडीतलं हरिपाठ चालू आहे आता मित्रांनो. तर बघू शकता हे मंदिर आहे पारदेवाडी गावामध्ये. तर हा वरी आहे मंदिराचा कळस मोठा. तर हा मंदिर आहे, छोटंसं मंदिर आहे आमच्या गावामध्ये पारदेवाडीमध्ये. तर मित्रांनो इथं हरिविजय ग्रंथ असा ग्रंथ आहे, तो बसणार आहे 40 दिवस. तर आता सध्याला हरिपाठ चालू आहे, आजपासून ग्रंथाला सुरुवात होणार आहे मित्रांनो. तर
ॲक्शन.
तर मित्रांनो, तर बघितलो तुम्ही आपलं मारुती मंदिर पारदेवाडीमध्ये. तर भेटूया आपण पुढल्या व्हिडिओमध्ये, उद्या भेटूया. उद्या ग्रंथ कसा आहे ते तुम्हाला बोलतो नंतर. तर धन्यवाद.